नमस्कार सर्वांना. माझी दुसरी कविता सादर करते. शीर्षक आहे क्रांती सूर्य. ओळखले असेल कोणाला. बाबासाहेबांचे विचार रुजवू जनमानसात. बाबासाहेबांचे विचार रुजवू जनमानसात. चला करूया क्रांती नवी, जागृती चेतवू लोकात. जागृती चेतवू लोकात. दारिद्र्याची नको परंतु दुर्गुणाची लाज वाटावी. दारिद्र्याची नको परंतु दुर्गुणाची लाज वाटावी. अर्ध्या पैशातून भाकरी, अर्ध्यातून पुस्तके घ्यावी. स्वातंत्र्य, समता, बंधुता शिकवण देणारा धर्म. स्वातंत्र्य, समता, बंधुता शिकवण देणारा धर्म. बौद्ध धर्माला स्वीकारून करत राहावे सत्कर्म. स्त्री शिक्षित झाली तर होते प्रगती समाजाची. स्त्री शिक्षित झाली तर होते प्रगती समाजाची. तुम्ही शिकवली व्याख्या समतेची, माणुसकीची. शिका, संघटित व्हा, करा संघर्ष, होईल विकास. शिका, संघटित व्हा, करा संघर्ष, होईल विकास. महामानवाचे हे स्वप्न पूर्ण करू ठेवा विश्वास. महामानवाचे हे स्वप्न पूर्ण करू ठेवा विश्वास. धन्यवाद.